श्री स्वामी समर्थ. गुढी कशी उभारावी आणि खाली कशी उतरावी? 1. गुढी उभी करण्यासाठी आपण जी काठी वापरणार आहोत ती स्वच्छ धुवून पुसून घ्यावी. 2. काठीला रेशमी वस्त्र बांधून त्यावर चांदीचा तांब्या किंवा तांब्याचा तांब्या ठेवावा. 3. गुढीला कडुलिंबाची पाने, आंब्याच्या डहाळ्या, फुलांचा हार आणि गाठी म्हणजेच साखरेची माळसुद्धा घालावी. 4. जिथे गुढी उभा करावयाची आहे ती जागा स्वच्छ करून तिथे रांगोळी काढावी. 5. अंघोळ करून त्या जागी गुढी उभारावी व हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून तिची पूजा करावी. 6. ब्रह्मदेवाने या सृष्टीला चालना दिलेली असल्याने या गुढीलाच ब्रह्मध्वज असेही म्हटले जाते. 7. पूजा झाल्यावर हा प्रार्थना मंत्र म्हणावा. ओम ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्टफलप्रद प्राप्तेरस्मिन् वत्सरे नित्यं मदगृहे मंगलं कुरु. 8. प्रार्थना झाल्यावर पंचांगाची पूजा करून नवीन वर्षाचे पहिल्या दिवसाचे पंचांग वाचावे. 9. कडुलिंब, गूळ, जिरे घालून केलेला कडुलिंबाचा प्रसाद घ्यावा. 10. तसेच गुढीला नारळ फोडून सर्वांना प्रसाद म्हणून वाटावा. 11. सकाळी लवकरात लवकर गुढी उभा करावी आणि सूर्यास्ताच्या सुमारास नमस्कार करून पुन्हा ती उतरून घ्यावी. आता गुढी कधी आणि कशी खाली उतरवावी हे जाणून घेणार आहोत. सूर्योदयाला गुढी उभारल्यानंतर प्रजापती तत्व वेगाने तांब्याच्या कलशामध्ये व वेळूच्या काठीमध्ये येते. सूर्यास्ताच्या वेळी प्रजापती लहरी संपतात. यानंतर गुढीची पूजा करून ओम ब्रह्मध्वजाय नमः असे म्हणून नमस्कार करून गुढी उतरवली जाते. गुढी आत आणल्यानंतर कलशामधील प्रजापती लहरी घरामध्ये प्रवेश करतात. यामुळे घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर आणि आरोग्य नांदते. त्या दिवशी घराच्या दाराला लावलेले आंब्याच्या पानांचे तोरण हे मंगलसूचक असते. मित्रांनो, सूर्यास्तानंतर लगेचच गुढी उतरवावी.
ज्या मनोभावाने गुढीची पूजा केली जाते त्याच मनोभावाने गुढी खाली उतरवली पाहिजे, तरच जीवाला तिच्यातील चैतन्य मिळते. गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवून व प्रार्थना करून गुढी खाली उतरवावी. गुढी खाली उतरवताना प्रार्थना करावी, हे ब्रह्मदेवा, हे विष्णू, आज दिवसभरात या गुढीत जी शक्ती सामावली असेल ती मला मिळू दे, अशी प्रार्थना करून गुढी खाली उतरवावी. गुढीला घातलेले सर्व साहित्य दैनंदिन वापरातील वस्तूच्या शेजारी ठेवावे. गुढीला अर्पण केलेली फुले व आंब्याची पाने त्याचे वाहत्या पाण्यात विसर्जन करावे. गुढी सूर्यास्तानंतर लगेचच खाली उतरवावी. गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्यास्ताची वेळ आहे 6. यानंतर लगेचच गुढी खाली उतरवावी. सूर्यास्तानंतर 1 ते 2 तासात वातावरणात वाईट शक्ती कार्यरत होऊ लागतात. सूर्यास्तानंतरही गुढी उभी असल्यास त्यात वाईट शक्ती प्रवेश करू शकतात. त्या शक्तीचा आपल्याला त्रास होऊ शकतो. शिखरे उत्कर्षाची सर तुम्ही करत राहावी, कधी वळून पाहता आमची शुभेच्छा स्मरावी. तुमच्या इच्छा आकांक्षाचा वेल गगनाला भिडू दे. आई भवानीच्या कृपेने तुमच्या जीवनात मनासारखे घडू दे. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.